साताऱ्यामध्ये सोमवारी दुपारी घडलेली एक धक्कादायक घटना सध्या शहरभर चर्चेचा विषय ठरली आहे. एका युवकाने अल्पवयीन शाळकरी मुलीला ताब्यात घेत तिच्या गळ्यावर चाकू लावत तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी जमलेल्या नागरिकांच्या प्रसंग सावधामुळे आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. सातारा शहरातील बसप्पा पेठेतील करंजे परिसरात ही घटना घडली असून एकतर्फी प्रेमातून रागाच्या भरात त्यानं कृत्य केल्याची माहिती समोर येत आहे. या संबंधीच्या मिळालेल्या अधिक माहितीनुसार संबंधित माथेफिरू युवकाचे या अल्पवयीन मुलीवर एकतर्फी प्रेम होते. याआधीही तिच्या त्याच्याकडून तिला त्रास दिला जात होता अशी माहिती मिळते. सोमवारी ती मुलगी बसप्पा पेठेतील करंजे परिसरात आली असता अचानक हा तरुण त्या मुलीसमोर गेला. तिला जबरदस्तीने ताब्यात घेतले आणि तिच्या गळ्याला चाकू लावत धमकावू लागला. या प्रसंगामुळे आसपासच्या परिसरात काही वेळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी जमलेल्या नागरिकांनी युवकाला मुलीला सोडण्याची विनंती केली, मात्र तो काही केल्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. उलट तो उपस्थितीत लोकांना घटनास्थळून निघून जाण्यास सांगत होता. त्यावेळी काही तरुणांनी सीताफीनं योजना आखली. एक जण मागच्या कंपाऊंडवरून आत घुसला आणि युवकाच्या पाठीमागून त्याला घट्ट पकडले, तर समोरून आलेल्या इतरांनी तातडीने झडप मारून त्याच्या हातातील चाकू हिसकावून घेतला. त्यानंतर जमावाने त्या माथेफिरू युवकाची चांगलीच धुलाई केल्याचं त्या ठिकाणी दिसून आलं. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. सातारा शहर पोलीस ठाण्यातील गोपनीय अंमलदार सागर निकम, धीरज मोरे आणि धाडसी नागरिक उमेश आडागळे राहणार दिव्यनगरी तसेच अमोल इंगोले राहणार करंजे यांनी प्रसंगात सावध राखत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मुलीला सुरक्षितरित्या त्या युवकाच्या तावडीतून सोडवले. सध्या या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे आणि सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच फिरतोय. संबंधित युवकाला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या कृतीमागील संबंधित पार्श्वभूमी, युवकाची मानसिक स्थिती आणि या घटनेमागील उद्देश या संदर्भात अधिक चौकशी सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून अशा प्रकारच्या संशयास्पद वर्तनाबाबत त्वरित माहिती देण्याचेही आवाहन पोलिसांनी यावेळी नागरिकांना केले आहे. या घटनेवरून आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.